मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. इंग्रजी नवीन वर्ष चालू झालं की पहिलाच येणारा सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांतीचा हा दिवस प्रत्येक सुवासिनी महिलांसाठी खूप मोठा दिवस असतो. या सणादिवशी प्रत्येक सुवासिनी महिला ह्या नटून थटून स्वतःला आवरून या तयार होत असतात. यंदा 2026मध्ये मकर संक्रांती कधी येणार आहे? मकर संक्रांतीचे वाहन काय आहे? मकर संक्रांती कशावर बसून येणार आहे? मकर संक्रांती कोणत्या रंगावर आली आहे आणि कोणत्या दिशेत जात आहे? पुण्यकाळ कोणता? मकर संक्रांतीचे संपूर्ण फळ, नक्षत्र कोणते? या दिवशी कोणते दान करावे? ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तरी तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ताईंनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला फार महत्त्व आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभयोगाला मकर संक्रांत असे म्हणतो. तर मकर संक्रांत हा सण आपण अगदी आनंदाने साजरा करतो. मकर संक्रांत हा सण नेहमी आपण पाहत आलो की तो 14 जानेवारीला येतो किंवा क्वचितच 15 जानेवारीला येत असतो. परंतु यंदा 2026मध्ये मकर संक्रांती हा सण बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी आला आहे आणि या दिवशी षटतिला एकादशीसुद्धा आहे. षटतिला एकादशी आणि मकर संक्रांती हे दोन्ही सण आपण एकाच दिवशी साजरी करणार आहोत. शके 1947 पौष कृष्ण 11 बुधवारी 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी ठीक 3:06 सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे? तर मैत्रिणींनो, 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3:06 सूर्यास्तापर्यंत म्हणजे 6:20 या पुण्यकाळात आपण काय करायचं? तर महिलांनी वाणवसा करून घ्यायचा, वाण द्यावा घ्यावा आपण हे करू शकता किंवा जपसुद्धा तुम्ही या कालावधीमध्ये तुम्ही करू शकता. आता यावर्षी मकर संक्रांत कशावर बसून आली आहे, कोणत्या वस्तू परिधान केलेल्या आहेत, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या सर्व वस्तू आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. तर यावर्षी सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन वाहक असून उपवाहन हा घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेला आहे. तिने केशरचा टिळा देखील लावलेला आहे. वयाने कुमारी असून तिने वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. बघा, पायस म्हणजे काय? तर पायस म्हणजे दुधाची खीर आहे. त्यामुळे शक्यतो आपण संक्रांती दिवशी दुधाचे पदार्थ खाणं टाळायचं आहे. संक्रांती ही पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे, वायव्य दिशेत पाहत आहे. संक्रांतीचे फळ, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होत.
होते. तर मैत्रिणींनो, संक्रांती दिवशी पर्वकालात द्यावयाचे दान, नवे तुम्ही भांडे देऊ शकता, गाईला घास द्या, अन्नाचं तुम्ही अन्नदान देखील करू शकता. गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती ही तुम्ही दाने करू शकतात. किंक्रात ही करिदिन गुरुवारी दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी आहे आणि संक्रांतीमध्ये आपण कोणती कामे करायची नाहीत? तर संक्रांतीमध्ये आपण दात घासायचे नाहीत, कठोर बोलायचे नाही, वृक्ष गवत तोडायचे नाही, गाई म्हशींचे धारसुद्धा काढायचे नाही, कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मकर संक्रांतीच्या काळामध्ये सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, ज्याला सूर्याचं उत्तरायण सुरू झालं असे म्हणतात. आणि या काळामध्ये दिवस हा तिळातिळाने मोठा होतो आणि रात्र लहान होत असते. दानधर्मासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. बघा, मकर संक्रांती ही संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत बायका ह्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम ह्या करत असतात. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपण वर्ज्य करायच्या आहेत. यावर्षी संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे पिवळी साडी प्रत्येक सुवासिनी महिलेने ही साडी वर्ज्य करायची आहे, म्हणजेच घालायची नाही. पिवळ्या रंगाच्या बांगड्या, फुलांचा गजरासुद्धा अजिबात घालायचा नाही. आता आपण जाणून घेणार आहोत की या दिवशी कोणते धार्मिक उपाय करायचे आहेत. या दिवशी धार्मिक उपाय म्हणजे सकाळी तीळ मिश्रित पाण्याने तुम्ही आंघोळसुद्धा करू शकता. मागील वर्षी संक्रांतीला सुद्धा पिवळा रंगच वर्ज्य करायचा होता आणि या संक्रांतीला देखील पिवळाच रंग वर्ज्य करायचा आहे. तर अशा पद्धतीने या वर्षाची मकर संक्रांती या शुभतिथीचा आपण सदुपयोग केला आणि या दिवशी भगवान सूर्याची, भगवान विष्णूची सेवा करा. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट होईल, आपल्या जीवनामध्ये सकारात्मक येईल. तर हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड. तुम्ही कुठून बघता ही माझ्या व्हिडिओ खाली कमेंट नक्की करा.